आपण दौंड आणि पाटस रोडवरती आत्ता उभे आहोत. घटना अतिशय गंभीर घडलेली आहे. स्वयंपाकाच्या गॅसची टाकी फुटून एका हॉटेलचं विश्व त्यानं उद्ध्वस्त केलेलं आहे. तुम्ही पाहता, जगदंबा नावाचं हे हॉटेल आहे आणि या हॉटेलच्या समोर पडलेल्या ह्या टाक्या आहेत. या टाक्यांमध्ये काय टाक्या या घरगुती स्वयंपाकाच्या सुद्धा आहेत आणि काही टाक्या हॉटेल स्वयंपाकासाठी वापरल्या जातात. यामधील एक टाकी आपण समोर पाहताय, तिचा स्फोट होऊन ती टाकी पूर्णपणे चिरलेली आहे. या सगळ्या घडामोडीमध्ये उद्ध्वस्त झालंय ते हॉटेल. या हॉटेलच्या उद्ध्वस्तीमुळं इथल्या अनेकांना धक्का बसलाय. आतमधल्या कर्मचाऱ्यांपैकी 9 कर्मचारी घायाळ झालेत. त्यापैकी काही कर्मचारी उपचारासाठी पुणे येथील ससून रुग्णालयात आहेत, तर काही दौंड येथील परामडी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. हा सर्व प्रकार घडतोय तो गॅसमुळे, पण हा गॅस इथं घरगुती गॅस गेला कसा आणि हा दिला कोणी, हा प्रश्न आता खऱ्या अर्थानं सुरू होणार. पण तो तपासात या सर्व घडामोडीत जे उद्ध्वस्त झालं त्याची पाहणी करण्यासाठी स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी बापूरावजी दडस साहेब आणि त्यांची टीम इथं आली. त्यांनी या ठिकाणी येऊन सर्व घटनेची पाहणी केलेली आहे, वस्तुनिष्ठ परिस्थितीचा अहवाल घेतला आहे आणि ते असं सांगतात की या गोष्टीसाठी एक्सपर्टना बोलवण्यात आलेलं आहे. जे विशेष तज्ज्ञ लोक येणार आहेत त्या तज्ज्ञांकडून याची तपासणी केली जाईल आणि त्यानंतर पुढील कामकाजाची दिशा ठरली जाईल. तरी या सर्व घडामोडीमध्ये ज्या टाकीचा स्फोट झाला, त्यानं जो आवाज झाला, त्यानं हा परिसरच नुसता हादरला नाही, तर घटनेचा क्रम कळाल्यानंतर दौंड परिसर आणि परिसरातल्या नागरिकांना सुद्धा त्याचा एक मोठा धसका बसलेला आहे. आणि हा सर्व प्रकार म्हणजे गॅसने केलेली करामत. तर ही गॅसची करामत खऱ्या अर्थानं या हॉटेलचं जीवन उद्ध्वस्त करून गेलेली आहे. म्हणून यापुढे जाऊन आता पुढे काय काय घडणार हे आपल्या सर्वांना तपासाअंतीचा काम पूर्ण झाल्यानंतर कायद्याच्या चौकटीतून पाहावं लागेल. सर, काय घडला घटनाक्रम?
2-2.5 तासापूर्वी दौंड पाटस रोडजवळचं हे जगदंबा हॉटेल आहे, या ठिकाणी एक एक्सप्लोजन झालेलं आहे. सध्या प्रथमदर्शनी गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याचं, गॅस सिलेंडर फुटल्याचं या ठिकाणी दिसून येते. आपण हा सिलेंडर बघू शकता, अशा पद्धतीचं ते एक्सप्लोजन झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास जगदंबा हॉटेलचं एक जो किचन आहे, ज्या ठिकाणी हा सिलेंडर फुटलेला आहे, तो उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्याच्या आवाजाच्या धक्क्यानं, साऊंड इम्पॅक्टमुळं त्याच्या ज्या काही ग्लासच्या वॉल ज्या बनवलेल्या होत्या डेकोरेटिव्ह, त्या पण फुटून त्याचं नुकसान झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त सर्वात दुर्दैवी बाब अशी आहे की या ठिकाणी काम करणारे 10 मजूर, हॉटेलवरती काम करणारे लेबर हे त्या ठिकाणी सिरियसली इंज्युअर्ड झालेले आहेत. त्या सिरियसली इंज्युअर्डमधील 6 लोक हे आम्ही इमिडिएटली रेफर करून ते ससून या ठिकाणी उपचारासाठी पाठवलेले आहेत आणि इतर 4 जे सध्या प्रकृती व्यवस्थित आहे असे लोक या ठिकाणी पिरॅमिड हॉस्पिटल दौंड या ठिकाणी ते सध्या उपचार घेत आहेत. त्या ठिकाणी आमची पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी काम करते आणि ह्या अनुषंगानं आता या ठिकाणची आग इमिडिएटली आटोक्यात आलेली होती, परंतु हा जो स्फोट आहे याच्यामध्ये झालेलं नुकसान आणि ज्या पद्धतीनं लोकांना इंजुरी झालेली आहे त्या अनुषंगाने पुढील इन्व्हेस्टिगेशन सुरू झालेलं आहे. त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये हा स्फोट कसा झाला, त्या स्फोटमधल्या इंजुरी कशा आहेत, त्या स्फोटामुळं या ठिकाणी त्याची जी काही सेफ्टी सिक्युरिटी आहे ती पाळलेली होती नव्हती आणि इतर गोष्टी जे एक्सपर्ट वगैरे जे आहेत ते आता या ठिकाणी येतील आणि त्या अनुषंगाने ते इन्व्हेस्टिगेट करतील आणि त्या अनुषंगाने तपास करून यामध्ये व्यवस्थितपणे तपास करून झालेल्या गोष्टीवरती योग्य तो न्यायोचित कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवली.
सर हिंदी. सर, घटनेची वेळ काय आहे?
घटनेची वेळ एक 12:30 1च्या दरम्यान झाली.
आवाज लोकशाहीसाठी विजय चव्हाण, दौंड.